पण बापाला काळजी लागली. समजा आता कदाचित यावर्षी जर लग्न झालं 2025 मध्ये आणि 2026 मध्ये जर मुलगा जर झाला तर माझ्या मुलीचं कसं होणार? सोयरीक झाली, ठरलं लग्न, नवरदेवाची वरातही निघाली, आली. पहिले नवरदेव घोड्यावर बसत होते, आता नवरदेव घोड्यावर कमी बसते आणि त्याचे दोस्त मात्र काळ्या घोड्यावर बसल्याशिवाय राहत नाही. काळा घोडा म्हणजे त्याला ताण लागत नाही, भूक लागत नाही, उन्हामध्ये किती बँड वाजत, जसे जसे बँड वाजत तसं तसं नाचते. काळा घोडा जसा जसा वाजल तसं तसं नाचते लग्नामध्ये. मग लग्न लागायला किती, 3 वाजू दे का 4 वाजू दे, हो एकाकडे एवढा टाइम झाला, एवढा टाइम झाला का नाही लग्नाले, खूप टाइम झाला, खूप टाइम झाला, नवरदेव नाचतच राहिला, दुसरा नवरदेवासोबत लग्न लावू. नवरदेव वापिस गेला घराकडे विनाकारण. म्हणून जास्त वेळ लावू नये, कारण त्याच्यावर असं जर झालं तर मग नवरदेव ते नवरी कोणाला जर दिलं तर, म्हणून वेळेचं भान असावं. 12 वर्षे एकाच घरात राहिले, पण नवरा बायको एकमेकाला कधीच नाही बोलले, कधी बोलले नाही. 12 वर्षे एकाच जागेवर राहिले. आज कसा काळ आहे, आज वेगळ्या पद्धतीचा आहे. पहिले 12 वर्षे एकाच घरात राहिले, पण कधी एकामेकासोबत बोलले नाही. आणि आताही बोलता बोलता म्हणते जुन्या बाया, जुन्या 60, 70, 80 वर्षाच्या आजही बिन दादी म्हणते, माय आमच्या लग्नाले 80 वर्ष झाले, 85 वर्ष झाले, पण कधी आम्ही एकामेकासोबत बोललो नाही. मग नाही बोलले तर मग बिना बोलल्यानंच लेकरं झाले. त्यावेळेस जुना काळ बाया ठासून सांगते, पण माय एवढे वर्ष झाले पण आम्ही एकामेकासोबत बोललो नाही. आणि आताचा काळ, आज काळ कसा आहे, आज माहेरी गेली नाही गेली बाई की संध्याकाळी लगेच फोन, उद्या सकाळी येता बरं न्याले, पाठवलाच काही नाही. अरे हम दो हमारे दो. तेव्हाचा काळ आताचा काळ नाही. तेव्हा 4-4 लेकरं राहायचे, 5-5 लेकरं राहायचे, 2-2 3-3 पोरी राहायच्या, 7-7 8-8 एकाच्या घरी, तरी व्यवस्थित राहत होता कारभार. 4-4, 4 मुलं, 4 सुना, दोनच रूमा. पण आता 4 मुलं राहिलं तर 4 बेडरूम, 4 किचन रूम, 4 हॉल, अलग अलग, तरी एकामेकासोबत पटत नाही. आणि एवढ्याही रूम असून मायबाप कोठे आहेत? काळ वेगळ्या पद्धतीचा आहे.
काळ वेगळ्या पद्धतीचा आहे. घरी श्रीमंत पाहुणे यायचे, बरे काही बैठकीत येत नव्हते. जुना काळ त्यावेळेस एकामेकासोबत बोलत नव्हते जुना काळ. आणि मधामध्ये पाळणा राहायचा आणि पाळण्यामध्ये लेकरू राहायचं. आणि बाई पाहुणे आल्याच्या नंतर नवरा पाळण्यापाशी जायचा, म्हणजे बाळासाहेब चार पाहुणे आले बरं, चार पाहुण्याचा चहा मांडा. नवरा जाऊन सांगायचा, लेकरू पाळण्यात राहायचं, पाळण्यापाशी जायचं. आणि मग बाई समजून घ्यायची का पाहुणे आले, 4-5 कप मांडा म्हणत आहे, 4-5 कप मांडून द्यायचा चहा. आणि चहाचा ट्रे घेऊन जायचा, मुलाचा पाळणा राहायचा टाकून तिथे जायचा, बाळासाहेब चहा झाला बरं देऊन द्या पाहुण्याने. लेकरू तिथंच राहायचं, बराबर तिचा नवरा हे ट्रे घेऊन जाय, पुन्हा देऊन दे. याला ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये मध्ये काय म्हणतात, न बोलल्या परी. याले म्हणते चार चार लेकरं झाले पण आम्ही कधी बोललो नाही एकामेकासोबत, म्हणजे बोलले पण अशा पद्धतीने जुना काळ होता त्यावेळेचे. पहिले खूप आनंद होता, आता तो आनंद राहिला नाही. जुना काळ, लग्न झालं, लग्न झाल्याच्या नंतर मायबापाचा धाक होता त्यावेळेस, बाईलाही धाक होता, सासू सासऱ्याचा धाक होता. नवरा वावरात काम करत होता आणि नवरा काम करत असताना त्यावेळेचा काळ उपास होता, त्याच्यात त्यातल्या त्यात घरी कोण नव्हतं. म्हणे बाने तू या नवऱ्याची भाकर घेऊन जाय म्हणे. त्यावेळेस सुनले बाने म्हणे, बाने. त्यावेळेचा काळ सुनले वाटलं, तिला इतका आनंद झाला, मी आज वावरात जाणार, शेतात जाणार, मी नवऱ्यासोबत दोन गोष्टी बोलेल, ते मला बोलतील, मी त्याच्यासोबत बोलेल, मी त्याच्यासोबत बोलेल, ते माझ्यासोबत बोलेल. खूप आनंदी आनंद झाला. आज मी मळ्यात जाणार, भाकर घेऊन जाणार. निघाली घरून आणि नेमकं गेल्याबरोबर त्याचा उपास होता आणि त्याच्यापाशी नेऊन ठेवणार आता. पण काही बाया होत्या निंदणाऱ्या, हिला वाटलं आपण जर नवऱ्यासोबत जर बोललं आणि हे बाई जर माझ्या सासूले जर सांगून जर दिली तर तुझ्या पोरासोबत तुमची सून बोलली जर म्हणलं तर पुन्हा गडबड होईल म्हणे. हिनं काय केलं, भाकर ठेवून दिली, साईडला जाऊन बसली. साईडला जाऊन बसली. यानं जेवण करायला आला, पण आता पत्नी जवळ येईल, मग पत्नी जवळ, यालाही खूप आनंद झाला. आज माय भाकर घेऊन आली नाही म्हणे, आज बाई भाकर घेऊन आली म्हणे, आज मी तिच्यासोबत बोलेल, गोड गोड बोलेल म्हणे. खूप आनंदी आनंद होता. पण सेवालाल भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय।
मजा आहे नी। बाबू, बंद कर रे बेटा। बंद कर बेटा। मिक्सर बंद कर। हाय, राहू दे, राहू दे, हाय, साऊंड राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे।
राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम।